सर, काय सांगाल तुम्ही? आंदोलन चालू आहे या ठिकाणी अंगणवाडी सेविकांचं, बेमुदत अंगणवाड्या बंद आहेत, यामध्ये आपली काय भूमिका असणार आहे? भविष्याची आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
महाराष्ट्र राज्य आंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ आणि कृती समितीच्या वतीनं आज 26वा दिवस आहे. महाराष्ट्रातील 2,10,000 अंगणवाडी कार्यकर्ते आणि मदतनीस ह्या बेमुदत संपावर आहेत. लाखावर करोडो लाभार्थी, मग गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, 0 ते 3चे मुलं असतील, 3 ते 6चे मुलं असतील, यांची उपासमार होत आहे. त्यांना लसीकरण होत नाही, त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ लागलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर यांना काही धोका झाला तर सर्वस्वी हे मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री महाराष्ट्र शासन याला जबाबदार राहणार आहे. आम्हाला पाठीमागं जेव्हा 1,500 मानधन वाढ केलं तेव्हा आम्ही कायमस्वरूपी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या ही आमची मागणी होती. तेव्हा खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की तुम्ही आता 1,500वर समाधान माना, कारण त्याचबरोबर आमची यांना आता यांचं वय होत आलेलं आहे, बऱ्याचशा रिटायर झालेले आहेत, तर यांना पेन्शन मिळालं पाहिजे. अंगणवाडी कार्यकर्तीमध्ये सुरुवातीची निवड झाली, विधवा, परित्यक्ता आणि पतीनं सोडून दिलेल्या अशांची निवड झाली. आता त्या रिटायर झालेल्या बेघर झालेल्या आहेत, बेसहारा झालेल्या आहेत आणि आजही तीच भरती याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आमची शासनाला मागणी आहे की यांचं जेवढं मानधन आहे सध्या त्याचं अर्ध मानधन हे पेन्शन म्हणून किंवा उदरनिर्वाह भत्ता म्हणून त्यांना दिलं पाहिजे. हे शासनानं देण्याचं मान्य केलेलं आहे, तरीसुद्धा ते देत नाहीत. आणि या मुद्द्यावर गेल्या वेळेस 1,500वर आम्ही तयार झालो. ते म्हणले आमचं सरकारचं काही दरवाजा बंद आहे का तुम्हाला, पुन्हा अजून तुम्ही आंदोलन करा. आता आम्ही आंदोलन करतोय, त्यांनी सांगितल्यामुळंच आम्ही आंदोलन करतोय आणि आता ते आमच्याकडे दखल घेत नाहीत. नागपूरमध्ये हजारो महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या, पण त्या सध्याच्या ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी दुर्लक्ष केलं, वेळकाढूपणा केला. शेवटच्या टप्प्याला आम्हाला बोलावलं आणि उबाटे उबाटे आमच्याशी संवाद साधला आणि त्यांनी काही सकारात्मक आम्हाला काही उत्तर दिलेलं नाही. आणि हे आंदोलन असंच राहिलं तर याच्यामध्ये बरेचसे आमदारसुद्धा जे आमच्याकडं सगळ्या अंगणवाडी कार्यकर्तेकडे आमदार येतात मतदान मागायला, ते आमदार अंगणवाडीकडे फिरकत नाहीत, त्यांचे विचारपूस करत नाहीत, खासदार फिरकत नाहीत, त्यांची विचारपूस करत नाहीत. आता 2024च्या निवडणुकीमध्ये खासदार आणि आमदार यांना आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खासदार आमदारांना आवाहन करू इच्छितो की आपण अंगणवाडी कार्यकर्तीच्या सोबत राहा. आम्ही नक्की तुमच्या सोबत राहिल्याशिवाय, तुम्हाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही जर आमच्या सोबत नाही राहिलात, आम्ही तुम्हाला तुमची घरची वाट दाखवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक अंगणवाडी कार्यकर्ते असेल, तिचे नातेवाईक असतील, हे सगळे आता वैतागलेले आहेत. आणि अंगणवाडी कार्यकर्ती या प्रस्थापित जे आमदार आहेत किंवा शासन आहे यांना पाडल्याशिवाय राहणार नाहीत, हा आमचा निर्धार आहे.
नवीन पद भरती करताना काही जाचक अटी आहेत, अशा प्रकारचा एक सूर मधल्या काळामध्ये उमटत होता. त्या संदर्भामध्ये तुम्ही शासनाकडे काय मागणी करताल?
हो, नवीन पदभरती करताना शासनानं अत्यंत जाचक अटी घातल्या.
सुरुवातीला मदतनीसची भरती करताना 7वी पास, त्याच्यानंतर मग मॅट्रिक असेल किंवा 12वी असेल, त्यांना विशिष्ट प्रकारचे जे मार्क आहेत त्याच्यावर त्यांची निवड होत होती. पण आता जी मदतनीसची भरतीसुद्धा कमीत कमी 12वीचा निकष आहे, त्याच्यानंतर BA आहे, MA आहे, B.Ed आहे, D.Ed आहे, MSCIT आहे, अशाच लोकांची निवड होते. त्याच्यात विधवेला प्राधान्य दिलेलं आहे, मागासवर्गीयलाही त्यांनी 10 मार्क दिलेले आहेत. आता काही ठिकाणी मी तपासलं की काही शहरामध्ये 40-40, 50-50 जागा आहेत, तिथं 800-800, 1000-1000 अर्ज आले. तिथं मी चौकशी केली असता त्यांनी असं सांगितलं की 12वीची जरी निकष असला तरी आपल्याकडे जे सिलेक्शन होतं आहे सगळ्या BA MAच्याच, आणि त्याच्यामध्ये काही LLB झालेल्या सुद्धा मदतनीसची भरती झालेली आहे. आता त्यांना मदतनीसचं काम काय आहे, जॉब चार्ट काय आहे हे माहीत नाही. त्यांना वाटतं शासकीय नोकरी आहे म्हणून त्यांनी तिकडे धाव घेतलेली. <clears throat> पण जेव्हा अंगणवाडीमध्ये त्यांना रुजू व्हावं लागेल आणि मग <clears throat> अंगणवाडीचं झाडून काढावं लागेल, पाणी आणावं लागेल, मुलाचा शिंबूड काढावं लागेल, त्यावेळेला मग त्यांना कळणार आहे आणि त्या काही टिकणार नाहीत. आणि म्हणून हा जो निकष आहे हा अत्यंत चुकीचा, अंगणवाडी कार्यकर्तीला आणि मदतनीसाला हा सारखाच निकष सरकारनं लावलेला आहे. आता याच्यामध्ये <clears throat> matric पासच्या काही मदतनीस आहेत त्यांना आम्ही प्रमोशन आणलेलं आहे कार्यकर्तीचं. तर साधारणपणे 3000 मदतनीस या महाराष्ट्रामध्ये त्या प्रमोशनपासून वंचित राहत होत्या. आता आम्ही त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून मुंबईच्या हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि सरकारने मान्यता दिलेली की एवढा जो लॉट आहे मॅट्रिक पासच्या ज्या मदतनीस आहेस त्यांना एवढ्या वेळेला कार्यकर्तीचं प्रमोशन द्यायचं आहे आणि याच्यानंतर मात्र 12वीच्या खाली मदतनीस नाही, कार्यकर्ती नाही, 12वी ते BA MA तरी अत्यंत जाचक अट या शासनानं लावलेली आहे.
निवड समितीमध्ये जे काही सदस्य असतात यामध्ये शासनाचे लोकप्रतिनिधी म्हणून असतात, त्यांच्या समावेशाबद्दल काय सांगताल?
यापूर्वी निवड समितीमध्ये लोक होते, पण निवड समितीमध्ये जे लोक असायचे 5 लोक, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊ लागला. त्यांना तोंडी मार्क 30 देता येत होते, बाकीचे मग त्यांच्या कागदपत्रावर मार्क असायचे. आणि मग भ्रष्टाचारामुळं एखाद्यानं जर पैसे दिले तर ते 30च्या 30 मार्क त्यांना देऊन जे गुणवत्ता ज्यांना धारण केलेली आहे त्याला ते खाली आणायचे. वेळोवेळी शासनाच्या आम्ही लक्षात आणून दिलं, त्याच्यामुळं निवड समिती आता गेल्या 7-8 वर्षापासून बरखास्त झालेली आहे. त्यांना जे मार्क आहे, समजा मॅट्रिकला मार्क असतील, 12वीला मार्क असतील, तर त्या मार्काच्या हिशोबानं त्यांना मार्क पडतात आणि सगळ्यात जास्त मार्क ज्याला पडतील त्याची निवड झालेली आहे. याच्यामध्ये बाकी कोणाला काही भ्रष्टाचार वगैरे करता येत नाही. तरीसुद्धा माझ्या निदर्शनास असं आलेलं आहे की काही प्रकल्पामध्ये संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याच्या एजंटनी सगळ्यात जास्त मार्क कुणाला आहेत ते ज्याचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्याकडं त्यांचे एजंट पाठवून त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांची सिलेक्शन केलेलं आहे. शासनानं भ्रष्टाचार रोखण्याचा जरी प्रयत्न केलेला असला तरी त्याला पळवाटा काढून याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, असंही आमच्या निदर्शनास आलेलं आहे.
या समितीमध्ये लोकप्रतिनिधीचा समावेश असावा किंवा नसावा या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
नाही, याच्यामध्ये लोकप्रतिनिधीच्या समावेशाची काही आवश्यकता नाही. त्याचे आम्हाला फार वाईट अनुभव आलेले आहेत. वशिलेबाजी राजकारण त्याच्यामध्ये येतं. आता जी नियुक्तीची जी प्रक्रिया आहे ही तालुका स्तरावर आहे. तालुका स्तरावर असल्यामुळं त्या ठिकाणी आता मी सांगितल्याप्रमाणे भ्रष्टाचार होऊ शकतो, पण ही निवड प्रक्रिया शिओच्या स्तरावर झाली पाहिजे. आणि शिओच्या स्तरावर जर निवड प्रक्रिया झाली डेप्युटी शिओच्या, तर ह्या भ्रष्टाचाराला आळा बसेल असा आम्हाला वाटतं.